सामाजिक क्षेत्रातील देवानंद पवार यांचे कार्य कौतुकास्पद, आमदार धीरज लिंगाडे. महेश भवन येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न देवानंद पवार यांचे नेतृत्वातून. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. कारंजा लाड. विविध क्षेत्रात यश संपादन केल्यानंतर प्रत्येक यशस्वी पुरुषाला आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी अशी एक माफक अपेक्षा असते आणि ती पूर्ण झाली तर प्रत्येक सामान्य पुरुषाच्या व त्याच्या परिवारातील सदस्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटल्याशिवाय राहणारच नाही आणि ते आनंदाची लकीर उमटवण्याचं काम देवानंद पवार यांच्या पुढाकाराने शहर काँग्रेसने केले असल्याचे मत अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे यांनी महेश भवन येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रमात उद्घाटक म्हणून बोलताना व्यक्त केले. शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात विविध शाळांमधून दहावी व बारावी परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या तसेच नीट, J E E, M P S C व यू पी एस सी पात्र उमेदवार विद्यार्थी विद्यार्थिनी व पालकांचा सत्कार सोहळा बावीस जून रोजी महेश भवन येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर ज्यांच्या पुढाकारातून हा सत्कार सोहळा संपन्न झाला असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस व वाशिम जिल्हा काँग्रेसचे प्रभारी देवानंद पवार, आमदार धीरजभाऊ लिंगाडे, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट दिलीप सरनाईक, प्रदेश सचिव दिलीप भोजराज, राजाभाऊ डोणगावकर, रामदास भोने, मैनुद्दीन सौदागर, हुसेनभाई बंदुकवाले, नितीन गायकवाड, माजी नगराध्यक्ष विजय बगडे, महिला काँग्रेसच्या ललिताताई थोटांगे, युसुफभाई जट्टावाले, व्यसनमुक्त अभियानाचे प्रणेते दिलीप भाऊ गिल्डा, शिवसेनाचे कारंजा व मानोरा विधानसभा प्रमुख गोपाल पाटील येवतकर, शिवसेनाचे तालुका अध्यक्ष विलास सुरडकर, सामाजिक कार्यकर्ता वाहिदभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोज कानकिरड, सुभानभाई कामनवाले, समाजवादी पक्षाचे प्रदेश सचिव बब्बू खान साहेब, शिवसेनेचे शहर प्रमुख गणेश बाबरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष हाजी रऊफ खान मामू यांची प्रमुख उपस्थिती होती. तद्वतच दहावी बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढे काय करावे हा मोठा यक्षप्रश्न विद्यार्थी व त्यांच्या पालकांसमोर असतो. त्याही दृष्टीने तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. स्वामी विवेकानंद ग्रुप ऑफ ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष सुप्रसिद्ध युवा व्याख्याते प्राध्यापक राजेश पाटील टाले यांनी करिअरबाबत मार्गदर्शन केले. प्रास्ताविक करताना देवानंद पवार म्हणाले की विद्यार्थ्यांनी केवळ यश संपादन करून चालणार नाही तर त्यांच्या गुणवत्तेचा दर्जा उच्च प्रतीचा असलाच पाहिजे. या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचे आहे. कारण आज याच विद्यार्थ्यांकडून पालक फार मोठ्या अपेक्षा बाळगून आहेत तर शिक्षकवृंद महत्त्वाकांक्षा.
कार्यक्रमामध्ये दोनशे अकरा गुणवंतांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी विविध शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, शिक्षकवृंद, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक सोनील स्वप्नील तायडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आमिर खान पठाण, ॲडव्होकेट संदेश जैन जिंतूरकर, विजय देशमुख, ॲडव्होकेट वैभव ढगे, ॲडव्होकेट वैभव लाहोटी, ॲडव्होकेट निलेश कानकिरड, तामीजभाई शाह, युसुफभाई जट्टावाले, श्याम राठोड सर, स्वप्नील तायडे, नवीन इंगोले, सय्यद इर्शाद अली, असलम खान व फैजल खान पठाण यांनी प्रयत्न केले. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मिलिटरीमध्ये जाईल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करण्यासाठी जाणारे या ठिकाणी बसलेले आहे. आज या ठिकाणी मुली जास्त संख्येने दिसत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना कल्पना आहे, आता मुली आमच्या या मिलिटरीमध्ये सुद्धा आहे, एअरफोर्समध्ये सुद्धा मुली आता नोकरीला लागलेल्या आहेत. त्यामुळं संधी आपल्याला खूप आहे. फक्त आपल्याला आपली जी काही आवड आहे ती कोणत्या क्षेत्रामध्ये आपली आवड आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. बरेचदा असं होतं की आई वडील म्हणतात म्हणून आपण एखादी गोष्ट करतो, पण तसं करू नका. आपल्याला खऱ्या अर्थानं जी आवड असेल त्या क्षेत्रामध्ये आपण जा, म्हण-, म्हणजे त्या क्षेत्राला आपण चांगला न्याय देऊ शकतो असं मला या ठिकाणी वाटतं. आज स्पर्धा परीक्षेमध्येही अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना मी बघतो, अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये आजकाल आमचे विद्यार्थी सुद्धा खूप असतात. त्यांचे अनेक प्रश्न अजून तुम्ही लहान आहे, त्यामुळे मी त्या गोष्टी पण काही बोलणार नाही.
ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर. या. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये तुम्हा आम्हा सर्व तरुणांचा आवाज बुलंद करणारं हे व्यक्तिमत्व जे तुमच्या आमच्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक यवतमाळ जिल्हा परिषदेला माजी शिक्षक.
हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलाचं स्वप्न काय आहे, त्यांचे विचार काय, त्यांच्या विचाराचं स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी ही माझी आहे असं समजून आपण काम केलं पाहिजे. नीट नंतर काय करायला पाहिजे, कशी परीक्षा द्यायला पाहिजे, कोणकोणते क्षेत्र उपलब्ध आहेत, असं अमूल्य मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी.
बारावी नंतर काय करावं याविषयी टाले सरांनी आपल्याला काही गणित दिले म्हणून लगेच काही तुम्ही उंच भरारी घेणार नाही.